नमस्कार, Shandar News ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मोठी दुर्घटना, देवदर्शनावरून परतताना डंपरची दुचाकीला धडक, पती पत्नी ठार. पाहूया सविस्तर बातमीपत्र. येथील पंचगंगा नदी रस्त्यावरील इचलकरंजी यशोदा पुलानजीक सोमवारी सकाळी 10च्या सुमारास झालेल्या अपघातात पती पत्नी ठार झाले आहेत. देवदर्शनावरून परताना डंपरने दुचाकीला धडक दिली आहे. या दुर्घटनेत पत्नी सुनीता संजय वडिंगे वय वर्ष 55 या जागीच ठार झाले आहेत, तर पती संजय सदाशिव वडिंगे वय वर्ष 58 यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. यातील मयत संजय वडिंगे हे होमगार्ड विभागाचे इचलकरंजी प्रभारी अधिकारी होते. एका महिन्यापूर्वीच सेवानिवृत्त झाले होते. इचलकरंजी पंचगंगा नदीकिनारी असलेल्या वरदविनायक मंदिरात दर्शनासाठी जात असत. नेहमीप्रमाणे सोमवारी सकाळी देवदर्शन करून परत असताना हा अपघात घडलाय. अपघातातील डंपर गावबा पोलिसांनी ताब्यात घेतला असून पुढील तपास गावबा पोलीस करीत आहेत. अपघात घडल्यानंतर गंभीर जखमी झालेल्या संजय वडिंगे यांना तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झालाय. या दुर्घटनेमुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.